इथे मोठ्या संख्येने मुंबईहून आमचे वकील मित्र उपस्थित आहेत, ते सर्व वकील मित्र, त्याचप्रमाणे जिल्हा न्यायालयातील सर्व कर्मचारी, उच्च न्यायालयाचे रजिस्ट्रार जनरल आणि बार काउन्सिलचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे प्रचंड संख्येने उपस्थित असलेले नाशिक जिल्ह्यातील सर्व बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की अतिशय सुंदर आणि आधुनिक अशी इमारत आपल्याला मिळालेली आहे. आणि गेल्या सहा वर्षामध्ये मी जवळपास देशाच्या सर्वच भागामध्ये फिरत असतो आणि माझ्या मते देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये एवढी अतिशय सुंदर अशी इमारत मी बघितलेली नाही. बिल्डिंगमध्ये गेल्यावरती म्हणजे जेव्हा आम्ही थोडं दुरून बघत होतो तर बाहेरून तर ती सुंदर आहेच, पण आतून पूर्ण तिला कॉर्पोरेट लुक आहे. म्हणजे असं वाटत नाही की आपण कुठल्या शासकीय इमारतीमध्ये प्रवेश करतो आहोत. प्रधान जिल्हा न्यायाधीश साहेबांचा जो चेंबर आहे त्यांना मी म्हटलं की चीफ जस्टिस ऑफ इंडियापेक्षा मोठा चेंबर आहे तुमचा. तर मी सर्वप्रथम श्री जगमलानी, ठाकरे साहेब, अविनाश भिडे, जायभावे साहेब आणि सर्व नाशिक जिल्ह्यातील न्यायाधीश, नाशिक जिल्ह्यातील कर्मचारी, वकील संघाचे सर्व सदस्य, वकील बंधू भगिनी आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व पक्षकारांचं हार्दिक अभिनंदन करतो की त्यांना अतिशय सुंदर अशी इमारत आज मिळालेली आहे. या इमारतीचं भूमिपूजन करण्याचं सौभाग्य मला लाभलं दोन हजार एकोणीस साली, ज्यावेळेला मी सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश झालो. त्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेला पहिला कार्यक्रम माझा महाराष्ट्रात नाशिकला झाला आणि त्यावेळेला माननीय उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते आणि ठाकरे साहेबांनी भाषणात म्हटलं, आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की या बिल्डिंगचं उद्घाटन आपण गवई साहेबांच्या हस्ते करतो, भूमिपूजन गवई साहेबांच्या हस्ते करतो. या बिल्डिंगचं उद्घाटन सुद्धा त्यांच्याच हस्ते दोन हजार पंचवीस मध्ये आपण करू. आणि खरोखर हा एक चांगला योगायोग आहे की ज्या बिल्डिंगचं भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली त्याच अतिशय सुंदर अशा इमारतीचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळते आहे. या इमारतीमध्ये या इमारतीचं स्वप्न पूर्णत्वास नेण्यामध्ये अनेकांचा हातभार आहे. या प्रसंगी मला उल्लेख करावा लागेल, त्यावेळचे जे महाधिवक्ता होते रोहित देव, त्यानंतर ते आमचे न्यायालयात सुद्धा आले. ते ॲडव्होकेट जनरल असताना त्यांच्या कमिटी नेमण्यात आली होती आणि त्या कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर जागेचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला. त्यानंतर माझे सहकारी जे माझ्यासोबत सर्वोच्च न्यायालयात होते, त्या अगोदर मुंबई उच्च न्यायालयात होते, ते माननीय श्री अभय ओक यांनी सुद्धा या जागेचा प्रश्न सोडवण्यामध्ये अतिशय मोलाचं असं कार्य केलेलं आहे. आणि मी बघतोच आहे की आता जसं ज्यावेळेला कोल्हापूरचा सर्किट बेंच होण्याचा निर्णय झाला त्यावेळेला कर्णिक साहेबांनी आणि आपल्या नाशिकचे दोन्ही दोघंही नाशिकचे भूमिपुत्र आहेत, कर्णिक साहेब आणि विलास गायकवाड, त्या दोघांनी वीस दिवसामध्ये कोल्हापूरच्या जुन्या बिल्डिंगचं कायापालट करून अतिशय सुंदर अशी उच्च न्यायालयाला साजेल साजेशी अशी इमारत तिथे अतिशय कल अतिशय कमी वेळामध्ये निर्माण केली. खरं म्हणजे काही लोक टीका करत असतात की महाराष्ट्र हे ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या मागे मध्ये खूप मागासलेलं आहे, परंतु मी नेहमी म्हणत असतो आणि आजही म्हणतो की महाराष्ट्रातलं ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय चांगलं असं आहे. गेल्या आठ दहा वर्षामध्ये अनेक इमारतींचं भूमिपूजन, अनेक इमारतींचं महाराष्ट्रातलं उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली. फार सुंदर अशा बिल्डिंग्स निर्माण करण्यात आलेली आहे. मग ती कोल्हापूरची बिल्डिंग असो की अमरावतीची असो, नागपूरची असो. आता मागच्या महिन्यामध्ये मी दर्यापूर हा माझा तालुका आहे, त्या तालुक्यातल्या एका तिथे जिल्हा न्यायालयाचं आणि बिल्डिंगचं उद्घाटन केलं. आणि मला नाही वाटत की महाराष्ट्र देशामधल्या कुठल्याही तालुक्यामध्ये दर्यापूरला जेवढी सुंदर इमारत आहे तेवढी सुंदर इमारत असेल. आणि आज आपण कळस गाठतो आहोत की नाशिकला अतिशय सुंदर अशी आपण इमारत दिलेली आहे. आणि म्हणून मी जाहीरपणे महाराष्ट्राच्या बांधकाम विभागाचं कौतुक करू इच्छितो की त्यांनी फार सुंदर अशा इमारती महाराष्ट्रातल्या ज्युडिशरीला दिलेल्या आहेत. लवकरच मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या इमारतीचं बांधण्याला काम सुद्धा सुरू होणार आहे.
आणि महाराष्ट्र शासन हे नेहमीच ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत पॉझिटिव्ह राहिलेलं आहे. मग ते भूमिपूजन करत असताना त्यावेळेला जे मुख्यमंत्री होते माननीय उद्धवजी ठाकरे, त्यांनी त्याला अपेक्षा केली होती की उद्घाटनाच्या वेळेला बहुतेक आम्ही दोघे राहू, पण तो योग नव्हता. त्यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे जे ज्युडिशियल प्रोजेक्ट्स असतील, मग त्या नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीज असतो, अतिशय असा पॉझिटिव्ह स्टँड घेतला आहे. सध्याचे मुख्यमंत्री आणि दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात जे मुख्यमंत्री होते देवेंद्रजी फडणवीस, आज पंतप्रधानांच्या एका कार्यक्रमामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. त्यांचा तो अप्रोच हा नेहमीच पॉझिटिव्ह असतो. मी सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश झाल्यानंतर अनेकदा आम्ही मुख्यमंत्री, मी त्याचप्रमाणे आमचे जे चीफ जस्टिस आहेत ते इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे आमचे जे सदस्य आहेत त्या त्यांनी अनेक अशा बैठकी घेतल्या आणि महाराष्ट्रामधले जे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट्स होते ते मार्गी लावण्याकरता प्रयत्न झाले. मला आनंद आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा सुरुवातीला ओक साहेब ज्यावेळेला अध्यक्ष होते त्यावेळेला मी आणि रेवती मोहिते डेरे मॅडम आम्ही मेंबर होतो आणि अनेक असे आम्ही प्रोजेक्ट्स त्यावेळेला संकल्पित केले आणि त्यातले बरेचसे पूर्णत्वास नेता आले. त्यानंतर मला इन्फ्रास्ट्रक्चर आणि बिल्डिंग कमिटीचं अध्यक्ष बनण्याची संधी मिळाली. माझ्यासोबत रेवती मोहिते डेरे मॅडम आणि मकरंद कर्णिक हे दोघेही जण त्या कमिटीवरती होते. आणि त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा विचार केला की आपण ज्यावेळेला बिल्डिंग निर्माण करतो त्या फक्त न्यायाधीश केंद्रित असतात, परंतु न्यायालय हे फक्त न्यायाधीशांकरताच नाही तर वकिलांकरता आणि त्याचप्रमाणे पक्षकारांकरता सुद्धा असतात. हा विचार आम्ही मांडून.